नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या म्युझिक अँड क्विझिन्स या यूट्यूब चॅनलला तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय. मी केलेले पदार्थ तुम्हाला आवडतायत, मी गायलेली गाणी तुम्हाला आवडतायत, हे पाहून खूप आनंद होतो. सध्या चैत्र महिना सुरू झालेला आहे आणि घराघरामध्ये चैत्र महिन्यातले खास पदार्थही बनवले जात आहेत. खवये खवय्या जे लोक असतात आपल्यातले, त्यांना चैत्र महिन्यातल्या काही विशेष पाककृती आवडतात आणि ते फरमाईशी पण करतात. आपल्या घरची आजी, मावशी, आत्या, काकू, आई या सगळ्या जणी मिळून चैत्र महिन्यात काही खास पदार्थ बनवतात आणि त्याच्यामध्ये बाजारामध्ये हिरव्यागार, छान कडक आणि सुंदर कैऱ्या, चविष्ट अशा कैऱ्या येतात. तर चैत्र महिन्यातल्या खास दोन रेसिपीज मी आज तुमच्याबरोबर शेअर करते. ते म्हणजे आंब्याची डाळ, म्हणजे कैरीची डाळ, कैरी घातलेली आंब्याची डाळ, आणि दुसरी रेसिपी म्हणजे कैरीचं अतिशय चविष्ट आणि गारेगार असं पन्ह. तर आता आपण सगळ्यात आधी पन्ह करायला घेऊया आणि ते मी झटपट अशी कृती तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यात काही कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत, तुम्हाला खूप पटकन ते पन्ह बनवता येईल. तर ते आपण त्याचं साहित्य बघूया. तर आता आपल्याला पन्ह्याची रेसिपी करताना दोन तीनच गोष्टी आपल्याला लागणार आहेत. हे जे उकडलेला गर आहे कैऱ्यांचा, तो मी एक तोतापुरीची हिरवी कडक कैरी घेतली होती आणि एक आंबट कैरी घेतली होती हिरवीगार, कारण मला खूप आंबट कैरी आवडत नाही आमच्या घरी कोणालाच, त्याच्यामुळे मी असं हे मिक्स करून घेतलं आणि त्यात मी कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून हा गर त्याचा काढून घेतलेला आहे. त्याच्याबरोबर जेवढा गर आहे त्याच्या साधारण दीडपट साखर मी घेतलेली आहे. तुम्ही जास्ती कमी घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, कोणाला गोड आवडतं, कोणाला थोडं कमी गोड आवडतं, तर तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे याच्यामध्ये वेलदोड्याची पावडर आपण घेतलेली आहे. मी वेलदोड्याची पावडर करताना तुम्हाला सांगायला मला आवडेल की वेलदोड्याची पावडर मी कधीच वेलदोडे सोलून करत नाही, त्याच्या सालांसकटच मी ती पावडर बनवते. त्याच्यामध्ये दोन तीन चमचे साखर घालायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायची. तर ही वेलदोड्याची पूड आहे आणि हा थोडासा केशरी रंग आहे खाण्याचा, फूड कलर आहे, हा आपण याच्यात वापरणार आहोत थोडा रंग येण्यासाठी. तर आता आधी मी हे दोन्ही याच्यामध्ये घालून मिक्स करून घेऊन मिक्सरला लावून काढून आणते. आता हे पन्ह्याचं मिश्रण तयार करताना आपल्याला आधी हा जो कैरीचा कोळ आहे हा मिक्सरमध्ये घालायचा आहे. हा सबंध घातला मी याच्यात. त्याच्यानंतर ही दीडपट साखर आहे साधारणतः, ही आपण घालणार आहोत, थोडी थोडी करून घालायची. नंतर ही वेलदोड्याची पूड मी घातली, अख्खी सगळी घातली आणि हा फूड कलर आहे हा मी घालते याच्यात, थोडा घातलाय मी अगदी रंग येण्यापुरता. आणि याच्यामध्ये थोडं पाणी पण घालावं लागतं, कारण हे अगदीच दाट होऊन उपयोगाचं नाही, हे थोडंसं पातळ झालं पाहिजे. तर मी अंदाजाने पाणी घालते, तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता.
म्हणजे हे मिक्स व्हायलाही सोपं जातं आणि साखर पण छान मिक्स होते. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. आता हे पन्हा आपण तयार करूया. हे छान असं मिश्रण अर्क जो आहे तो तयार झालेला आहे. तो हा आता आपल्याला साधारण एक पाव ग्लास घ्यायचा आहे. छोटे चमचे साधारण एक पाच सहा चमचे भरून त्याच्यात मी ते घातलंय. त्याच्यात गार पाणी घालायचं, थोडं मीठ घालायचं चवीला. कुठल्याही गोड पदार्थात थोडं मीठ छान लागतं. त्यानंतर हे ढवळायचं. एक दोन बर्फाचे खडे घालायचे वरती आणि हे पुदिन्याचं पान आहे ते वरती घालायचं. याचा एक सुंदर फ्लेवर येतो त्याला, पन्ह्याला. तर असं हे आपलं पन्हा तयार झालंय. हे बघा. आता आपण आंब्याची डाळ आणि किंवा कैरीची डाळ ज्याला म्हणतो ती करून घेणार आहोत. त्याच्यासाठीचं साहित्य हे सगळं आहे. त्याच्यासाठी चण्याची डाळ मी घेतलेली आहे. ही चार ते साडेचार तास भिजवून घेतलेली आहे, छान भिजलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला हिंग लागणार आहे. नंतर एक अख्खी कैरी मी किसून घेतली, कढीलिंब लागणार आहे, गार्निशिंगसाठी कोथिंबीर लागणार आहे. या दोन मिरच्या मी घेतलेल्या आहे. हा मिसळणीचा डबा आहे, मीठ आहे चवीकरता आणि तेल आहे. तर आता आपल्याला आधी ही जी डाळ आहे चण्याची डाळ, याच्यामध्ये मी ही एक अख्खी मिरची तुकडे करून घालणार आणि ही मिक्सरला लावून काढून घेणार. आता ही मी भरड अशी काढून घेतलेली, याच्यात एक मिरची घातली, हिरवी मिरची, आणि ही चण्याची डाळ थोडी भरड अशी काढून घेतली आहे. याच्यामध्ये आता आपल्याला अंदाजाने जसं आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे ही किसलेली कैरी मिक्स करायची आपल्याला. साधारण मी अर्धी बोल कैरी घेतली याच्यामध्ये. अंदाजाप्रमाणे मीठ घालायचं याच्यावर. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर मी याच्यावरही घालणार आहे. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर याच्यात थोडीशी चवीला साखर घालायची, आपल्या आवडीप्रमाणे. मी दोन चमचे घातलेले आहे. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान मिक्स करून घ्यायचं हे. आणि मग नंतर या मिसळणीचा डबा वापरून आपल्याला छान हिंग, कढीपत्ता असं सगळं घालून याच्यावर एक खरमरीत अशी खमंग फोडणी घातली की आपली आंब्याची डाळ तयार होईल. चला आपण आता याच्यावर हे मिक्स झाली आहे छान, त्याच्यावर फोडणी घालूया. आता आपल्याला याच्यामध्ये फोडणी घालायची. गॅस बंद करते मी. थोडं जिरंही घालते मी, नंतर हिंग घालणार थोडं, किंचित तिखट त्याला रंग यायला, हळद घालणार, शेवटी या मिरच्या घालते आणि थोडासा कढीपत्ता. आता ही छान खमंग फोडणी आपल्याला या कैरीच्या डाळीवर घालायची. हे छान मिक्स करायचे. खूप छान त्याचा एक सुवास येतो आहे कैरीची डाळ तयार झाल्याचा. <laughs> आता ही आपली कैरीची डाळ मिक्स करून घेतो आपण. फोडणी सगळीकडे लागली पाहिजे छान. तर अशी ही आपली चविष्ट आणि खमंग अशी आंब्याची डाळ किंवा ज्याला आपण कैरीची डाळ असंही म्हणतो ती तयार झाली आहे. आणि हे आपलं पन्ह आहे जे गारेगार आहे. आणि या चैत्र महिन्यामध्ये या दोन्ही पदार्थांचा आस्वाद घ्यायला सगळ्यांनाच खूप आवडतं हे मला माहिती आहे. तर हे पदार्थ तुम्ही नक्की आपल्या घरी करून बघा आणि जर तुम्हाला माझ्या या रेसिपीज आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.